नवरोबा, चला करायला वांग्याचं भरीत. Hello guys, welcome to my YouTube channel. कसे आहेत तुम्ही सगळेजण? सो संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळ म्हणजे 8 वाजलेले आहे आता आणि स्वयंपाकाला खूप उशीर झालेला आहे. मला काही समजून नाही राहिला की काय करा स्वयंपाक. मेन म्हणजे कंटाळा खूप आलेला आहे स्वयंपाकाचा. तर तरी पण मी भात लावलेला आहे गॅसवरती आणि आता मी माझ्या हजबंडला विचारते की कसली भाजी करा. मी एवढं भाजीचं आणलेलं आहे आणि मेन म्हणजे काय ते मला सांगतच नाही की तू हे भाजी करते, भाजी करते. आता त्यांनाच विचारते मी कसली भाजी करावं. है ना रे बाबू?
माझ्या मम्माने ब म्हटलं एकदम ब.
ए, कसली भाजी करू सांगा बरं. फुलकोबी आहे, पत्ताकोबी आहे, आलू, वांगे, भेंडी आहे, शेंगा आहे, भरताचं वांग आहे. कसली भाजी करू सांगा. तुम्हीच करा, मी बिलकुल करणार नाही. तुमच्या हातचं खायचं आहे आज. मी सांगितलेलं आहे की भरताचं वांगं करायचं आहे ॲक्च्युली आता आणि तर आज मी बिलकुल करणार आहे. त्यांच्याच हात म्हणजे त्यांच्याच हातचं करायचं आहे आणि त्यांनाच सांगते की कसं करायचं भरीत. ॲक्च्युली मी फक्त त्यांना सगळं रेडी करून देणार आहे आणि त्यांना फोडणी टाकणार. प्रत्येकाच्या हातची वेगवेगळी चव येते, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. सो चला फटाफट व्हिडिओला सुरुवात करूया. मी इथे भात लावलेला आहे. इथे मी वांग्याला स्वच्छ धुवून इथे तेल लावलेलं आहे आणि चाकूने इथे रेषा पाडलेल्या आहे आणि 4-5 लसणाच्या कळ्या टाकून हे काय करायचं, याच्या आतमध्ये टाकायचं आहे. बघा अशा अशा लसणाच्या कळ्या टाकायच्या याच्या आतमध्ये, जेणेकरून वांग्याचं भरीत तुम्ही करता ना तेव्हा याची एवढी सुंदर चव लागते. हे बघा, हे असं टाकायचं अंदर, थोडं आतमध्ये टाकायचं आणि याला मस्त असं, आणि मिरची सुद्धा टाकायची. मिरची थोडी तिखटपणा येतो आणि हे जे मिरची आणि ते लसणाची कळी आतमध्ये शिजते ना आणि वांग्याला एकदम भारी चव येऊन जाते. हे बघा, इकडे आतमध्ये तुम्ही बघू शकता मिरची आणि लसणाची कळी टाकलेली आहे. अशा 5-6 कळ्या टाकून घ्यायच्या मस्त आणि आता वांग्याला मस्त गॅसवरती भाजून घ्यायचं. भाजायला याला अलटून पलटून मस्त खरपूस भाजून घ्यायचं असं. हे बघा, पलटवायचं छान याला. तो आज माझ्या घरी झाला तुलसी विवाह. सो मी तुम्हाला दाखवते माझी छोटीशी मी पूजा झालेली आहे आणि तुलसी विवाहसुद्धा झालेला आहे. तुम्हाला मी पूजा दाखवते कशी झाली कमेंट सेक्शनमध्ये. माझ्या घरची तुळस, हे बघा, मी छान असं मंगळसूत्र घातलेलं आहे याला आणि मस्त चुन्नी आणलेली होती. याला खोपडी म्हणतात आमच्याकडे, याला तुमच्याकडे काय म्हणतात सांगा. इथे तुळशीची पूजा ठेवलेली आहे, इथे कृष्ण ठेवलेला आहे छान, इथे प्रसाद ठेवलेला आहे, दिवा सध्या विझून गेलेला आहे आणि इथे मस्त अशी रांगोळी काढलेली आहे. बघा, ते बघू शकता, वृंदावन काढलेलं आहे, सॉरी तुळशीचंही काढलेलं आहे, इथे तुळशी काढलेली आहे आणि इथे लिहिलेलं आहे बोर भाजी आवळा कृष्णदेव सावळा. आमच्याकडे असं लिहितात आणि असं तुळशीचं लग्न करतात. तुमच्याकडे कसं करतात हे सुद्धा.
मिरच्या, लसूण,
हा.
Welcome to my
sambar दांड्या मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं मला.
आज थोडे हसबंड यूट्यूबवर काय म्हणते रेसिपी पाहून थोडंसं नवीन प्रकारचं वांग्याचं भरीत करणार आहे.
YouTube channel.
कांदा बारीक, टमाटर बारीक.
कांदा बारीक, टमाटर बारीक. चॉपिंग कोण करून आहे?
आणि
Welcome to my YouTube channel.
कढीपत्ता.
नो कढीपत्ता, कढीपत्ता नाही आहे यावेळेस. मार्केटमध्ये कढीपत्ता नाही भेटला. तोंड नका करा जरा थोडंसं. हो ना, कढीपत्ता नाही भेटला, नाही भेटला. तो हिरवे मिरचे जो घेऊन बसते तो माणूस, तो होताच नाही आज यावेळेस मंडेला.
आता कसं करेन भरीत?
कढीपत्त्याने काही बिघडत नाही आहे का नाही? सो गाईज, कढीपत्त्याने काही बिघडते का? वांग्याचं भरीत नाही. पालकांदा आहे छान मस्त.
हा, पालकांदा, पालकांदा.
Welcome to my
पालकांदा आहे ना, थांब ना, पालकांदा आहे ना. सो वांग शिजलेलं आहे. आता मी त्याला मस्त साफ करते आणि त्यातले किडे वगैरे काही आहे का ते बघून घेते. पकडलं तर मला पाडून दिलं तर मला तुम्ही.
पाडलं नव्हतं.
इथे बाप लेकांची मस्ती सुरू आहे थोडीशी, तुम्ही पाहू शकता. त्याला काय हिरो कसा हिरोईनला घुमवून असं आणते मस्त, तसं ते काही जमून नाही राहिलं. ढिलं ढिलं सोड, ढिलं बॉडी ढिली सोड. जमलं जमलं.
Welcome to my YouTube.
इथे मी टाकते मस्त गरम गरम पोळ्या. आता मस्त फुलके टाकते. तर मी इथे भरीत बनवायसाठी लसणाच्या कळ्या घेतल्या, सांबार घेतलेला छान हिरवा हिरवा आणि एक 5 ते 6 मिरची घेतलेली आहे, जिरे टाकलेलं आहे थोडंसं, त्याचा छान पेस्ट करून घ्यायचा. तर इथे माझे हसबंड आता बारीक बारीक कांदा चॉप करून राहिले आहे. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर चॉपिंग करत असते. मी त्यांनाच नेहमी सांगत असते की मला काही पण मला रेसिपी करायची राहिली तर मी त्यांना बोलते की या किचनमध्ये आणि मस्त असं चॉपिंग करून द्या. तुम्ही पाहू शकता की टमाटर आणि इथे कांदा मस्त बारीक कट केलेला आहे.
अर्धी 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 हा.
फुल तयारी सुरू आहे, चॉपिंग झालेली आहे आणि आता ते हसबंड पालकांना कापत आहे. वांगासुद्धा मी बघितलेला आहे, खूप चांगला आहे, किडे वगैरे काही होते नाही. आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि चला बघूया कोणतं नवीन प्रकारचं भरीत करते हसबंड आणि तुम्हाला सुद्धा दाखवते की कसं करते. एक चमच जिरं, थोडंसं अजून जास्त. हे करत आहे नवीन प्रकारचं भरीत, बघूया कसं लागते खायला.
इथे टाकलेला आहे बारीक चिरलेला कांदा, याला छान मस्त 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं. आता मिरची, लसण आणि सांबारचा जो पेस्ट केलेला तो टाकायचा, त्यालासुद्धा मस्त 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं.
हळद टाकू?
एवढा व्हिडिओ पाहून सुद्धा मला विचारते की कसं भरीत करायचं. असाच व्हिडिओ बघितला तुम्ही फक्त नुसता. हळद नको टाका. आता कांदे आणि कांदा टाकलेला आहे आणि मिरची, लसण आणि सांबार जिरेचा पेस्ट केलेला आहे तो टाकलेला आहे. आता त्याला छान मस्त परतून घ्यायचं असं 1 ते 2 मिनटं, जेणेकरून कांदे ब्राऊन झाले पाहिजे, कच्चे नाही लागले पाहिजे.
ब्राऊन नाही करायचा कांदा, ट्रान्सल्युसंट करायचा.
काय ते ट्रान्सलुसंट आहे,
पारदर्शी.
हा. हळद टाकायची, थोडं तिखट नाही, 1 चमच तिखट, 1 चमच तिखट टाकायचं. आता टाकायचं टमाटर, चुटकीभर नमक स्वादानुसार. मॅश केलेलं वांग मस्त. सो गाईस, तुम्ही पाहू शकता वांग्याचं भरीत रेडी आहे आणि कलर सुद्धा खूप छान दिसून राहिलेला आहे. हे आहे एक नवीन प्रकारचं भरीत, छान दिसून राहिलं. आता याच्यात टाकायचा पाल कांदा, भरभरून पाल कांदा टाकायचा.
फेकके मारणे का?
आता इथे टाका छान मस्त कोथिंबीर हिरवी हिरवी. आणि तुम्ही बघू शकता आपला भरीत तयार आहे. सो गाईज, मस्त अशी वांग्याच्या भरताची थाळी रेडी आहे. इथे 2 चपाती, काकडी, इथे केला कुचुंबर केलेला आहे मस्त असा काकडी, टमाटर आणि कांद्याचा. इथे वांग्याचं भरीत आहे, इथे भात आहे. तुम्ही बघू शकता मस्त दिसून राहिलेला आहे. खूप सुंदर दिसून राहिलेली आहे. थाली सजवलेली आहे मी इथे, तुम्ही पाहू शकता. आणि खूप अशी भूक लागलेली आहे, आता जमून भूक लागलेली आहे. तर सकाळी मी जेवण नव्हतं केलं. सो चला फटाफट याला टेस्ट करून बघूया. तर आता घेते मी येथे एक बाईट. मी इथे पोळी घेतलेली आहे आणि मस्त असं त्याच्यामध्ये भरीत घेतलेलं आहे. आता मी याला खाऊन पाहते. तर मी आता इथे एक बाईट घेतलेला आहे आणि खूप छान लागून राहिलं भरीत, खरंच खूप छान लागून राहिलेलं आहे भरीत खायला पोळीसोबत. आणि जे इथे लसण, मिरची, सांबार आणि जिऱ्याचा जो पेस्ट केला जातो त्याचा फ्लेवर एक भरतामध्ये घेऊन राहिलेला आहे पूर्ण. तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. मी माझ्या हजबंडशी बोलून राहिलेले की खूप छान भरीत झालेलं आहे.
तर सो गाईज, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की कसं झालं, की खरंच छान झालं की नाही झालं, नक्की कमेंट्समध्ये सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला guys. So guys, bye bye, good night.